भिवंडी तालुक्यातील ठाकरचापाडा येथील डॉक्टर भगवान ठाकूर यांची मंगळवारी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या भिवंडी तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. भगवान ठाकूर यांना ठाण्यातील कलवा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनात झालेल्या कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कोकण विभागीय अध्यक्ष एकनाथ तरमाले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. या प्रसंगी ओबीसी महामंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान या निवडीनंतर ओबीसी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर भगवान ठाकूर यांचे अभिनंदन व्यक्त करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
ठाकूर साहेब यांची आपण भिवंडी तालुका शहर विभागासाठी अध्यक्ष म्हणून त्यांची निवड केलेली आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं मी त्यांचं मनस्वी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
जय ओबीसी.